नमस्कार मंडळी, आता संध्याकाळचे 5 वाजले आहेत आणि आता सध्या कॉफी किंवा चहाचा टायमिंग झाला आहे. मला तर आता सध्या कोल्ड कॉफी पिण्याची खूप जास्त क्रेविंग झालेली आहे. त्यामुळे मी दुपारी झोपेतून उठल्यानंतर थोड्या वेळ जरा दूध फ्रीजरमध्ये ठेवलं होतं आणि बर्फ देखील होण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी ठेवलं होतं. मग त्यासाठी मी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर, थोडे ब्रू कॉफीचे 2 पॅकेट आणि हे दूध घेतलं होतं. तर हे पहा, पाण्याचा बर्फ होण्याऐवजी दुधाचाच बर्फ झाला होता. मग जाऊ दे आता काय करणार, कोणता तरी बर्फ झाला आहे. मग तसंच दूध ओतलं आणि त्यानंतर मग ते हे बघा, पाण्याचं म्हणजे बर्फ न होता ते फक्त पाणी थंड झालं होतं. मग आणि हे मिक्सरचं तो उद्योग तुम्हाला दिसत असेल, तो गुरुने केला होता. काय त्याचं फ्रीजसोबत देणं घेणं असतं काय माहिती, तिथे खेळायला जातो. तसं तर फ्रीज आम्ही जास्त चालू करत नाही, कधीतरी चालू करतो, त्यामुळे मग एवढं टेन्शन नव्हतं त्याचं. पण तो फ्रीज खेळत होता तेव्हा मग त्या खेळताना फ्रीजसोबत खेळताना मिक्सरच वरून पडला आणि त्या असं मिक्सरचं भांडं तुटलं होतं. मग त्याच मिक्सरवरती अशी कोल्ड कॉफी फिरवून घेतली. तर हे बघा, मस्त आपली कोल्ड कॉफी तयार झाली. आणि हा जो ग्लास दिसत असेल तुम्हाला, जो मी कॉफी पित होते, तो मी दुपारी बर्फाचा गोळा आणला होता, त्याचा ग्लास होता आणि त्यामुळेच मला कॉफी पिण्याची खूप जास्त क्रेविंग झाली होती. आणि इथे मध्ये जो लसूण दिसला असेल तुम्हाला, तो आम्ही कालपासून लसूण काढण्याचं आमचं काम चाललेलं आहे. तसा लसूण तर खूप जास्त नाही आहे, परंतु काय होतं, ऊन पण भरपूर आहे आणि त्यामुळे दुपारी तर उन्हात लसूण काढायची इच्छा होत नाही आणि त्यात घरी लेडीज असेल तर मग दुपारी झोपण्याची देखील इच्छा होते. त्यामुळे मग किती जरी नाही म्हटलं की आता आज नाही झोपायचं, उद्या नाही झोपायचं, परंतु दुपारची एक तर झोप होतच असते. त्यामुळे मस्त घरातली सर्व कामे आवरली, दुपारची एक मस्त झोप घेतली आणि फ्रेश वगैरे झाले. तर आता संध्याकाळचे 5 वाजून गेले होते, पण तरी देखील इथे तुम्ही पाहू शकता की ऊन किती जास्त आहे आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला देखील टाईमच होता. त्यामुळे मग म्हटलं की मधला हा जो वेळ आहे त्या वेळात मग लसूण काढून घ्यावं. खूप दिवसापासून मिस्टरांचं पाठीमागे चाललं होतं की लसूण काढून घे, किती दिवस झाले ठेवते आता. मग त्यामुळे म्हटलं चला आता लसूण काढावं. घरातली तर साफसफाई पूर्ण झाली होती. मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेच असेल, घरातली साफसफाई वगैरे मी करत होते, परंतु घरासमोरचं अंगण तसंच राहिलं होतं. आणि म्हणतात ना, घरासमोरचं अंगण जर स्वच्छ असेल तर त्यावरूनच समजतं की घरातली स्त्री हे घर कसं ठेवत असेल. त्यामुळे माझं जमेल तसं हळूहळू घरासमोरचं अंगण देखील स्वच्छ करायचं चालू होतं आणि सोबतच ही अशी काही ना काही कामे चालू होती. मला पहिल्यापासूनच पूर्णपणे शहरात देखील आवडत नव्हतं आणि तसंच पूर्णपणे खेड्यात देखील आवडत नव्हतं. तसं माझं लहानपण जे आहे ते पूर्णपणे शहरात गेलं होतं आणि त्यानंतर 9वीनंतर म्हणजेच मी गावाकडे आले होते आणि तेव्हा देखील मला असं वाटायचं की परत आता शहरच छान होतं. जेव्हा शहरात होते तेव्हा खेडेगाव खूप जास्त आवडायचं.
आणि म्हणतात ना, लग्न झाल्यानंतर माणसाचं पूर्ण आयुष्यच बदलून जातं, त्याचप्रमाणे माझं देखील झालं. कारण लग्नानंतर पुण्याजवळच्याच छोट्याशा गावामध्ये आम्ही वास्तव्यास आलो आणि शहरी गोंगाट, धूळ, प्रदूषण यापासून लांब अशा निसर्गरम्य गावाकडील वातावरणाचा आनंद घेता आला. तसेच सुट्टीच्या दिवशी मूवीला जाणे, गार्डनला जाणे किंवा शहरातील इतर ठिकाणी जाणे हे देखील आलं. आणि माणसाला जीवनात दुसरं आणखीन काय पाहिजे? खूप जणांचं असं होतं की नोकरीनिमित्त म्हणा किंवा काय कशाही निमित्त म्हणा शहरात वास्तव्यास येतात, परंतु मनाच्या कोणत्या ना कोणत्या कोपऱ्यात गाव बसलेलं असतं आणि ते हळूहळू हळूहळू का होईना किंवा सतत डोकं वर काढत असतं. किंवा मग गावाकडील असे असतं काही लोक असतात ज्यांना शहरातील वातावरण लांबून का होईना छान वाटत असतं. मग त्यामुळे आम्हाला असं दोन्ही वातावरणाचा आनंद घेता येतो, यासारखं नशीब आणखी काय हवं. आणि इथे बघा, लसूण होता त्यामध्ये खूप जास्त गवत झालं होतं. गवत म्हणण्यापेक्षा हराळीच होती, खूप जास्त हराळी होती. आणि मग लसूण काढताना मग ते हराळी पण काढून घेतली होती. आणि इथं शेजारच्यांची गाय होती, मग म्हटलं चला तिला तरी टाकावं, कारण बिचारी उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत. आणि इथे पहा, तुम्हाला दिसतच असेल की गवत वगैरे एवढं काहीच नाही आहे. मग काय खाते तिचं तिला माहिती. त्यांची गाय आहे ते तर तसं तिला काही ना काही आणून टाकत असतात, परंतु आणून आणून किती आणणार. मग म्हटलं चला हे आता जे गवत निघाले ते तरी टाकावं तिला, का असं तरी तिला साठवून काय करणार आहे, म्हणून मग त्या असं गाईला टाकलं. आणि मग संध्याकाळी जेवण झाल्यानंतर आम्ही तिघेजण मस्तपैकी असं लसूण बांधण्यासाठी बसलो. तसं तर मी अगोदरच लसूण हा डिवाईड करून ठेवला होता, छोटा बारीक असं करून वेगवेगळे करून ठेवले होते. मग मिस्टरांना म्हटलं की मी पेंड्या जुळवून देण्याचं काम करते, तुम्ही ते सुतुळीने बांधा म्हणून. मग त्यांनी अशा प्रकारे लसूण बांधला. तर आमचे छोटे साहेब हे मध्ये मध्ये करत होते, त्यांच्या हातात कैची, म्हणजे त्यांनीच कैची घेतली होती, आम्ही तर काही दिली नव्हती. ऐकत नव्हता पण म्हणून काय करणार, मग दोघं देखील आम्ही तिथेच होतो. म्हटलं चला लक्ष देता येईल, तर तसं तर त्याला मध्ये मध्ये ओरडत होतो, परंतु हा व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केल्यामुळे खूपच फनी टाईप असा वाटायला लागलेला आहे. आणि मागच्या काही व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आधीच पोर्चमध्ये जागा खूप जास्त कमी आहे आणि त्यात हा लसणाचा राडा. म्हटलं चला एकदाचा हा राडा तरी काढून टाकावं, व्यवस्थित पेंड्या वगैरे बांधून वरती अडकून ठेवता येईल. मग अशा प्रकारे संध्याकाळी जेवण झाल्यानंतर आम्ही दोघांनी मिळून अशा पेंड्या वगैरे बांधून घेतल्या आणि मग नंतर वरती टांगायचं ठरवलं. घरासमोर मोकळी जागा असल्यामुळे असं काही ना काही करता येतं आणि त्यामुळे घरातला बराच घरखर्च भागतो देखील. कारण लसूण, कांदे वगैरे असं ज्या काही गोष्टी असेल ह्या वर्षभर किंवा पुरतात देखील, कधी कधी वर्षापेक्षाही जास्त जातात. आणि तेवढंच घरचंच असल्यामुळे मनसोक्त वापरता देखील येतं आणि तसंही वेगळ्याच प्रकारचा आनंद असतो का असं स्वतः काही केलेलं असेल तर.
आणि स्त्रियांना माहितीच असेल, जेव्हा लसूण महाग होतो तेव्हा किती पुरवून पुरवून वापरला जातो. माझं देखील तसं व्हायचं. मी तर कधी कधी बऱ्याच वेळा असं लसूणच वापरत नसायचे भाजीला, बिना लसणाचीच भाजी बनवायची. जे लोक सात्विक पद्धतीने जेवण करतात ते तर लसूण वापरत नाहीत भाजीला, परंतु लसूणाशिवाय भाजीला चव देखील येत नाही. त्यामुळे लसूण कितीही महाग झाला तरी तो घरात आणलाच जातो. आम्ही इथे राहायला आल्यापासून म्हणजेच मागच्या वर्षीपासून लसूण लावतच आहोत. तसेच इतर भाजीपाला देखील लावत आहोत. हे तुम्ही पाहू शकता, हा जो लसूण दिसत आहे हा मागच्या वर्षीचाच लसूण अजून एवढा आहे, परंतु म्हटलं चला लावूया, नंतर समजा पुढच्या वर्षी जरी लावता नाही आलं तरी हा लसूण जाईल. आता पेंड्या वगैरे बांधून झालं होतं, आता फक्त वरती टांगायचं काम चाललेलं होतं. मग मिस्टर वरती चढले होते आणि मी त्यांच्या हातात अशा पेंड्या वगैरे देत होते. आणि छोटे साहेब हे झोपीला आले होते, त्यामुळे जरा तरी शांत होते. आणि घरासमोरच्या अंगणात आम्ही जे काही लावतो त्यावर कोणतीच औषध फवारणी वगैरे करत नाही, पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने लावलेलं असतं. नाही कोणतं केमिकलयुक्त म्हणजे रसायने वगैरे खतपाणी वगैरे वापरले, खत वगैरे वापरलं जातं. पाण्याव्यतिरिक्त ह्या लसणाला देखील काहीच नव्हतं. मागच्या वर्षी तरी जरा राख वगैरे म्हणजे गवऱ्याची राख टाकली होती, दुसरं खत वगैरे नव्हतं. यावर्षी तर तेवढे देखील नव्हतं, त्यामुळे जरा थोडंसं म्हणजे बारीकच वाटत होतं, परंतु ठीक आहे. शहराजवळ असं काही करता येत असेल तर छानच आहे ना. आणि तसंही बिना औषध फवारण्याचं जे काही भाजीपाला असेल तर तो ताजा भाजीपाला असू द्या किंवा बिना औषध फवारणीचा असू द्या, खरंच त्याची टेस्ट जी असते ना एक प्रकारची वेगळीच असते. जसे आपण गावाकडे गेल्यानंतर म्हणतो की काही असू द्या, शहरात किती भाजीसाठी काही किती सामान वापरू द्या तरी गावाकडच्या भाजीसारखी टेस्ट येत नाही. त्याचप्रमाणे आमचं देखील असंच होतं, कारण ताजा भाजीपाला असतो, शिवाय विदाऊट औषध फवारणीचा भाजीपाला असतो, त्यामुळे त्याची टेस्ट ही वेगळ्याच प्रकारे येते त्याला. तर यावर तुमचं काय म्हणणं आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. अशा प्रकारे इथे आमचं काम देखील झालं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. तसेच तुमच्या जे काही प्रतिक्रिया असतील हे नक्की द्यायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर देखील प्रेस करा, जेणेकरून जेव्हा केव्हा आपले व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला जाईल. धन्यवाद. Bye bye.